हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Ahmednagar Lok Sabha निवडणुकीत निलेश साहेबराव लंके या डमी उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उतरवून विरोधकांनी रडीचा डाव खेळल्याचा आरोप शुक्रवारी महाविकास आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आलाय. राष्ट्रवादी भवन येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, काँग्रेसचे नगर तालुकाध्यक्ष संपतराव म्हस्के, आपचे संघटक सुभाष केकाण हे उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या वतीनं बोलताना राजेंद्र फाळके यांनी काय आरोप लावले ते आपण पाहूया.
अहमदनगर सदोतीस लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी विखेंच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत निलेश ज्ञानदेव लंके यांच्या नावात साधर्म्य असणारा व्यक्ती हा डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्फतच भरण्यात आलेला आहे. यासाठी खरी तर आज प्रेस या ठिकाणी बोलवली. पन्नास वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये डमी गोष्टीला साथ देण्याचा जो विखे कुटुंबाचा इतिहास आहे त्याची पुनरावृत्ती काल देखील या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यांचे स्वतःचे चुलते अशोक विखे यांनी आरोप केला की डॉक्टर सुजय विखे यांची डिग्री खोटी आहे. मी नाही केला, त्यांनी केला. त्यानंतर त्यांनी दुसरा आरोप केला की ती डमी आहे, डिग्री जी आहे ती डमी आहे. दुसरा एक आरोप अशोक विखेंनी केला की आमच्या संपत्तीचं वाटप करत असताना रक्ताच्या नात्यातला डमी माणूस उभा केला. हे दोन्ही आरोप डॉक्टर अशोक विखे यांचे आहेत. त्यानंतर तलाठी भरतीमध्ये महसूल खात्यामध्ये आरोप झाले की डमी तलाठी त्या ठिकाणी सिलेक्ट झाले आणि म्हणून ही डमीची परंपरा ही कालच्या निवडणुकीच्या शेवटचा फॉर्म भरण्याच्या दिवशी सुद्धा घडली की आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके याच्या नावाशी साधर्म्य असणारा निलेश साहेबराव लंके हा अर्ज त्या ठिकाणी आला.
त्या अर्जामधलं साधर्म्य आम्हाला जे दिसलं ते असं आहे की त्या माणसाचा ॲफिडेव्हिटचा स्टॅम्प घेणारा व्यक्ती हा अकोलकर आहे आणि डॉक्टर सुजय विखे यांचा स्टॅम्प ॲफिडेव्हिटसाठी घेणारा व्यक्ती सुद्धा अकोलकरच आहे, डीपी अकोलकर. हे साधर्म्य कशामुळे आहे? त्याचं नोटराईज केलेलं एकाच ठिकाणी आहे. मग पनवेलच्या कामोठ्याच्या परिसरातून आलेला निलेश साहेबराव लंके हा एकाच अकोलकराशी आणि विखेंशी संबंधित आहे, अशा पद्धतीचा आमचा महाविकास आघाडीचा आक्षेप आहे. उमेदवारी करण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे, त्यामुळे निलेश साहेबराव लंके यांची उमेदवारी राहिली तर त्याच्यात आम्हाला काही वाईट वाटणार नाही. परंतु त्या निलेश साहेबराव लंकेच्या माध्यमातून डॉक्टर सुजय विखे हे पुढच्या काळामध्ये काही राजकीय डाव खेळ खेळू पाहतायत का, याची शंका सुद्धा आम्हाला आज निश्चितपणाने येते. वेळोवेळी त्याच्या संदर्भात आम्ही त्याचा खुलासा करूच. माझ्याकडे देखील लोणी परिसरातील दोन नावं जे सुजय रमाकांत विखे आणि सुजय दिगंबर विखे अशा आमच्या काही कार्यकर्त्यांनी सुचवली होती की डमी भरायचे का, त्यांना आम्ही स्पष्टपणे नकार दिला. डमीचं राजकारण हे महाविकास आघाडीमध्ये आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालत नाही, हा स्पष्टपणे त्या ठिकाणी आम्ही उल्लेख केला. म्हणून कालचा उमेदवारी भरण्याचा शेवटचा दिवस असताना जो अर्ज आलेला आहे त्या अर्जाच्या संदर्भातले अनेक बाकीचे पुरावे आमच्याकडे आहेत. त्याचं नाव कामोठ्यातून पनवेलच्या मतदारसंघातून तातडीनं कुठल्या शासकीय यंत्रणेने नगरच्या निघोज मधल्या पारनेर मधल्या मतदार यादीमध्ये टाकलं आणि ते दाखवलं. वास्तविक पाहता पनवेलच्या कामोठ्याच्या मतदाराला नगरमध्ये उभा राहता येतं, ते असताना सुद्धा ते नाव इकडे आणण्याची घाई शासनाने एवढी तत्परतेने का दाखवली? हे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित होतात आणि म्हणून ही आजची प्रेस आम्ही घेतली. धन्यवाद.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.